नमस्कार मित्रांनो, आज आपल्या चॅनलवरती व्यवसाय करणे अगदी सोपे या विषयावरती आपण थोडीशी चर्चा करायची आणि आजचा विषय तुम्हाला नक्कीच माहिती पडला असेल. आजचा विषय आहे लोणचं. तर लोणच्याच्या विषयावरती आपण बोलणार आहोत. तर लोणचं आता ह्याच्यामध्ये मार्जिन आपल्याला कमीत कमी पन्नास टक्के ते चाळीस टक्के मिळते. याच्यामध्ये मोठ्या बरण्यांमध्ये जास्तीत जास्त साठ टक्केही मिळते. जर तुम्हाला होलसेलर आणि चांगला रिटेलर भेटला की व्यवस्थित अशी मार्जिन मिळते. पण कोणाकोणाचे आता व्यवसाय नाही आहेत, दुकानं नाही आहेत, तर त्यांनी काय करायचं, नोकरी धंदावाले आहेत ना, तर त्यांनी हा साईड बिझनेससुद्धा करू शकता. आपल्याकडे त्यासाठी अशा प्रकारच्या छोट्या छोट्या बरण्याही असतात. ह्या छोट्या बरणींमध्ये आपल्याला जास्त मार्जिन नाही, पण तीस टक्के मार्जिन आहे, तीस टक्के मार्जिन आहे, पंचवीस टक्के मार्जिन आहे. कोणत्या कोणत्या बरणीमध्ये जशी कंपनी असेल तशी. आता ही सुरूची कंपनी आहे, कल्याणी असते, सिद्धिविनायक असते, अष्टविनायक असते, अशा खूप साऱ्या कंपन्या आहेत जेणेकरून आपल्याला त्याची लोणचं आपण विकू शकतो. ह्या सर्व लोणचं आपल्याला भायखळा ह्या साईडला आपल्याला उपलब्ध भेटतात. आणि मोस्टली म्हणजे आता तुम्हाला भायखळामध्ये कुठे आता एखादी बरणी आपण दुकानातून घ्यायची आणि तिथे खाली दुकान त्या बरणीच्या खाली ॲड्रेस लिहिलेला असतो, त्या कंपनीचा ॲड्रेस लिहिलेला असतो, त्या कंपनीवरती आपण कॉल करून किंवा त्या ॲड्रेसवरती जाऊन आपण आपली माहिती म्हणजे आपण आपली सर्व सविस्तर तुम्हाला माहिती भेटेल आणि तिथेच तुम्हाला होलसेलिंग भावामध्ये आपल्याला हे लोणचं पडेल. आपल्याला तीस ते चाळीस टक्के मार्जिन डायरेक्ट कंपनीकडे गेलात तर तेथून तुम्हाला मिळेल. मग ह्यासाठी व्यवसाय करणे अगदी सोपं आहे, एवढं काही टेन्शन नाही. side business करणे काही खोलं, फक्त तुमची मेहनतीची तयारी असावी. मेहनत केल्याने सर्व काही होणार, बिना मेहनतीने काय होणार नाही. त्यासाठी तुम्ही व्यवस्थित करा. आणि जर तुम्ही दुकानदार असाल तर ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त मार्जिन आहे. जर तुम्ही दुकानात ठेवत नसाल तर ह्या मोठ्या बरण्या ठेवायला सुरुवात करा. साठ पर्सेंट मार्जिन आहे. छोट्यामध्ये तीस ते तीस ते पंचवीस टक्के मार्जिन आहे. काही काही लोणचे असे आहेत की त्याच्यामध्ये चाळीस टक्केही मार्जिन आहे. परंतु आपल्याला एकदा क्वालिटी चांगली ठेवली की व्यवस्थित गिऱ्हाईक लागतात आणि गिऱ्हाईक कुठे आपले जात नाही. त्यामुळे तुम्ही व्यवस्थित धंदा करण्यासाठी चांगली क्वालिटी ठेवा, जेणेकरून ती व्यक्ती तुमच्याकडे पुन्हा तो माल विकत घेण्याची तयारी ठेवेल, अन्यथा नाही. आणि असेच आपल्याला जर अजून काही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही माझ्या दुकानामध्येही मी होलसेलिंग करतो लोणच्याची. त्यासाठी तुम्ही पहिला नाही माझ्या नंबरवरती nine eight two zero nine nine three one two four हा व्हॉट्सअप नंबर आहे, त्याच्यावरती तुम्ही मेसेज पाठवू शकता किंवा तुम्ही कॉलही करू शकता आणि मला त्याची त्याप्रमाणे ऑर्डर दिला तर मी रेडीच असतो. माझं दुकान मालाडमध्ये आहे, मालाड कुरार विलेजमध्ये. आणि अधिक माहितीसाठी तुम्ही कॉ कॉल करू शकता. धन्यवाद. आणि असा व्हिडिओ आवडला असेल तर आमचा नक्कीच लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच नवीन नवीन व्यवसाय आम्ही तुम्हाला सांगत राहू. खूप सारे व्यवसाय आहेत, फक्त आपली करण्याची तयारी असावी, बाकी काय नाही.
धन्यवाद.